संत सेना महाराज वारकरी संप्रदायातील नामदेव, ज्ञानेश्वर यांच्या परिवारातील गणले गेलेले सेना महाराज. ज्ञानदेव, नामदेव यांनी हा संतांचा परिवार निर्माण केला, ज्यामध्ये जातींना स्थान नव्हतं. संतवृत्ती, अध्यात्मवृत्ती, आत्मज्ञानाची वृत्ती हे बघूनच या परिवारामध्ये हे संतत्व मिळायचं किंवा या परिवाराचा सदस्य होता यायचं. तर या परिवारामध्ये गणले गेलेले सेना महाराज म्हणजेच एक आत्मज्ञानी संत. मध्य प्रदेशातल्या बांधवगडमध्ये जन्मलेले सेना महाराज हे मूळ व्यवसायानं नाभिक होते. बादशहाची नाभिकी किंवा हजामत करणं हे त्यांचं कर्तव्य होतं. मात्र विठ्ठलावरचं त्यांचं प्रेम इतकं होतं की एकदा विठ्ठल भक्ती बादशहाची हजामत करताना सुद्धा ते त्यामध्ये रममाण झाले आणि बादशहा चिडला. सेना महाराजांना पकडण्याचं त्यानं आदेश दिले, मात्र प्रत्यक्ष विठ्ठलानं मग यावेळी धाव घेत बादशहाची हजामत केली आणि मग सेना महाराजांना उमगलं की अरेच्छा, आपल्यासाठी प्रत्यक्ष विठ्ठल धावून आला. विठ्ठल आणि विठ्ठल भक्त यांच्यामधलं नातं अधोरेखित करणारा हा या कथेतला भावार्थ. हिंदी भाषिक असूनही त्यांनी मराठीमध्ये इतक्या सुंदर विठ्ठल भक्तीच्या रचना केल्या की जरासुद्धा फरक वाटत नाही. संतांना भाषा, प्रदेश, जातपात याच्या मर्यादा नसतात, हेच संत सेना महाराजांच्या या कृतीवरून, उच्च विचारसरणीवरून, पंढरीनाथावरच्या निष्ठेवरून लक्षात येतं. पंढरीनाथाच्या भेटीसाठी महाराष्ट्रामध्ये येऊन इथं सर्व संतांसोबत राहून नंतर शेवटच्या काळामध्ये ते पुन्हा बांधवगडला गेले. मात्र सातत्यानं ते ध्यानमग्न अवस्थेमध्ये असायचे आणि पंढरीनाथाचं रूप आपल्या डोळ्यामध्ये साठवून ठेवलेलं त्याचं दर्शन घेत राहायचे. एकादशीला दिवसभर घरात चिंतनात मग्न असायचे. कुणाशीही न बोलता ते सातत्यानं विठ्ठल नामस्मरण करत आणि यातच ते समाधी अवस्थेमध्ये, आत्मतत्वामध्ये, अनंतामध्ये विलीन झाले. जाता पंढरीशी सुख वाटे जीवा असं म्हणत हा वारकरी संत विठ्ठल चरणी लीन झाला. तो दिवस श्रावणवद्य द्वादशीचा, म्हणून या दिवशी सेना महाराजांची पुण्यतिथी पाळली जाते. पंढरपुरातही परवा हा सोहळा पंढरपूर समस्त नाभिक समाजाच्या वतीनं अतिशय उत्साहामध्ये, प्रसन्नतेमध्ये, आनंदात साजरा करण्यात आला. समाजाचे मान्यवर सूर्यकांत शिंदे, नारायण शिंदे, ज्ञानेश्वर चौधरी, भाई राजेंद्र भोसले, डॉक्टर अशोक माने, बबन शेटे, हरिभाऊ राऊत, चंद्रकांत खंडागळे या सर्वांच्या पुढाकारानं, मार्गदर्शनाखाली हा सोहळा अतिशय सुंदर, आटोपशीर, आनंददायक अशा पद्धतीनं साजरा करण्यात आला.
कीर्तन, अभंगवाचन, नामस्मरण आणि त्यानंतर प्रदक्षिणा मार्गावरून संत सेना महाराजांचा हा उत्साह सोहळा संपन्न झाला. अतिशय आनंदामध्ये सर्व भाविक प्रदक्षिणा मार्गाने जाताना दिसत होते. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी समितीचे अध्यक्ष निलेश शिंदे, उपाध्यक्ष चंद्रकांत खंडागळे, उपाध्यक्ष विकास वाळके, खजिनदार दीपक सुरवशे, सचिव महेश माने, सहसचिव जितेंद्र भोसले, कार्याध्यक्ष सतीश चव्हाण, सीताराम खंडागळे, युवराज हडपद, सोमनाथ खंडागळे, मनोज गावटे, अविनाश शेटे, अनिल शेटे, बाळासाहेब शेटे, सज्जन माने, साईनाथ शिंदे, बाळासाहेब देवकर, सार्थक चव्हाण, स्वरूप चव्हाण, नागराज हडपद, अण्णा खंडागळे, एकनाथ शिंदे, नवनाथ सुरवसे, गणेश सुरवसे, दत्ता जाधव, उमेश भोसले, पांडुरंग यादव, पंकज माने असे सर्वच मान्यवर हा सोहळा यशस्वी व्हावा यासाठी अगदी मनापासून झटताना दिसत होते. अतिशय प्रसन्नतेमध्ये सेना महाराजांची ही पुण्यतिथी साजरी करण्यात आली. हा सर्व सोहळा बघून पंढरपूरकरही भारावून गेले.